ठाण्यातील गरजू महिला आणि तृतीयपंथी व्यक्ती यांना रोजगाराचे साधन उपलब्ध व्हावे यासाठी ठाणे महानगरपालिका व रोटरी क्लब ऑफ ठाणे लेकसिटी यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात दोन ई रिक्षांचे वाटप महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले. या कार्यक्रमास महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त अनघा कदम, रोटरी डिस्ट्रिक्ट 3142चे माजी गव्हर्नर दिनेश मेहता, रोटरी लेक सिटीच्या अध्यक्षा दीपाली महिंद्रा, रोटेरियन अनिरुद्ध आदी उपस्थित होते. आतापर्यंत एकूण 15 ई रिक्षांचे वाटप करण्यात आले आहे. त्यापैकी चार ई रिक्षा तृतीयपंथींना देण्यात आल्या आहेत. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या रिक्षा चालकांना शुभेच्छा दिल्या. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.